मित्रांनो, thane लोकसभेच्या उमेदवारीबद्दल बराच वेळ खल करण्यात आला. ते घोंगडं बराच काळ भिजत पडलं होतं. हा होणार, तो होणार, त्या होणार असं सगळं सुरू असताना नरेश गणपत म्हस्के यांची उमेदवारी 1 मेच्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी घोषित केली. त्याचप्रमाणे कल्याण लोकसभेची उमेदवारी देखील घोषित केली. कल्याण लोकसभेच्या उमेदवार असलेल्या shrikant shinde यांनी प्रचंड शक्ती प्रदर्शन करत हजारोंच्या संख्येमध्ये आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. 26 कल्याण लोकसभा या मतदारसंघासाठी मुख्यमंत्री पुत्र असलेल्या shrikant shinde यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांचा विजय हा जवळपास आपल्याला सुस्पष्ट दिसतोय, कारण समोरचं जे आव्हान आहे उमेदवाराचं हे तितकंसं काही दमदार नाहीये आणि जोरदारही नाहीये. पण तीच गोष्ट जर आपण thane लोकसभेकडे जर पाहिलं तर मात्र naresh mhaske यांना त्यांचं नाव घोषित झाल्यापासूनच धोक्याची घंटा वाजायला लागली आहे. आणि आज तर naresh mhaske, pratap sarnaik, ravindra phatak आणि त्यांच्याबरोबर असलेले भाजपचे शहर अध्यक्ष संजय वाघुले यांना देखील मोठ्या प्रमाणात आज नवी मुंबईमध्ये लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. हा इथल्या नवी मुंबईच्या भाजप पदाधिकाऱ्यांचा रोष इतका प्रखर होता की शिवसेनेच्या तिन्ही नेत्यांना अक्षरशः धूम ठोकून ठाण्याच्या दिशेनं निघून जावं लागलं. हे सगळं काय आहे हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आज shrikant शिंदेंनी आपला लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरलाय. उद्या नरेश गणपत म्हस्के हे आपला उमेदवारी अर्ज भरतील, पण अजून वेळ गेलेली नाहीये. naresh mhaske यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर thane, navi mumbai, त्याचप्रमाणे मीरा भाईंदर या भागांमध्ये नरेश म्हस्केंना ज्या स्वरूपाचा विरोध लोक व्यक्त करतायत, नगरसेवक व्यक्त करतायत, ते पाहिल्यानंतर 2009च्या या सगळ्या म्हणजे ट्रॅजेडीची पुनरावृत्ती होणार का असा प्रश्न पडण्या इतपत माहोल बिघडलेला आहे. त्याचं झालं असं, आज shrikant shinde यांनी उमेदवारी अर्ज भरला आणि उद्या naresh mhaske किंवा ठाण्याचे उमेदवार जे आहेत ते अर्ज भरतील, ते तुम्हाला भेटायला येतील असा उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचा फोन नवी मुंबईतले नेते गणेश नाईक यांना आला होता. गणेश नाईक हे आमदारही आहेत, नेतेही आहेत, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. आणि त्याप्रमाणे naresh mhaske यांच्याशी एक परिचय बैठक करून घ्या, त्यांना भेटून घ्या आणि आपल्या पदाधिकाऱ्यांना देखील त्यांच्याबद्दल सांगा असं सांगणारा हा देवेंद्र फडणवीसांचा फोन होता. गणेश नाईकांनी देवेंद्र फडणवीसांना हे सांगितलं की हो चालेल, naresh mhaske आले तर इथे काही आता पदाधिकाऱ्यांची बैठकही आहे, त्यांनाही इथे बोलवलेलं आहे, समोरासमोर त्यांची भेटगाठ होईल आणि कामाला सुरुवात करताय. पण हे सगळं सुरू असताना बघा, काल उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काल काही शोभायात्रांचं आयोजन होतं, 1 मेच्या दिवसाचं काही जे काही कार्यक्रम होते, तिथे शिवसेनेच्या काही बोलबच्चन नेत्यांनी आणि बडबोल्या नेत्यांनी जे केलं त्याची फलश्रुती काय झाली, तर आज naresh म्हस्केंना, एक तर naresh म्हस्केंना विरोध आहेच, तो होताच, पण या सगळ्या नवी मुंबईतल्या शिवसेनेच्या नेत्यांनी त्यामध्ये आगीत तेल ओतलं. त्याचं झालं असं की आता लोकसभेची जागा हिसकावून घेतली आहे, येणाऱ्या काळामध्ये ऐरोली किंवा नवी मुंबईतल्या ज्या काही भाजपच्या आमदारकीच्या जागा आहेत त्याही शिवसेनेकडे येतील आणि नवी मुंबई महापालिकेवर शिवसेनेचाच भगवा फडकेल अशा स्वरूपाचं वक्तव्य या नवी मुंबईतल्या काही शिवसेनेच्या नेत्यांनी केलं. आणि त्यामुळे बिथरलेल्या काही नगरसेविकांनी, नगरसेवकांनी आपली व्यथा मांडण्यासाठी थेट गणेश नाईक यांचं कार्यालय गाठलं. या ठिकाणी जवळपास 1000-1200 पदाधिकारी जमलेले होते. ते अगदी म्हणजे पन्ना प्रमुख पासून ते navi mumbai भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या म्हणजे वेगवेगळ्या पदांवरचे हे सगळे लोक होते. आता जर आपण नवी मुंबई महानगरपालिकेचा जर विचार केला तर तिथे 111 नगरसेवकांचं संख्याबळ आहे आणि त्यापैकीचे साधारण 67 नगरसेवक हे भाजपकडे आहेत, उरलेले जे नगरसेवक आहेत ते शिवसेनेकडे आहेत आणि त्यातल्या त्यात उबाठाकडे अगदी कमी ताकद आहे. पण हे सगळं जरी असलं तरी पण या नगरसेवकांच्या बाबतीत जे काही नवी मुंबईतलं राजकारण आहे बघा, तिथे अर्चना गवते, दीपा गवते, राजेश गवते आणि नवीन गवते ही जी गवते फॅमिली आहे, या गवते फॅमिलीला इथल्या काही शिवसेनेच्या नेत्यांचा गेल्या काही काळापासून त्रास होतोय अशी त्यांची तक्रार असते. आणि हे जे सगळं गल्लीबोळातलं राजकारण आहे याचा फटका हा लोकसभेचे उमेदवार असलेल्या नरेश म्हस्केंना नवी मुंबईत बसू शकतो. आज तिथे मोठ्या प्रमाणात राजीनामा सत्र झालं आणि खरं तर गणेश नाईक हे naresh mhaske यांचा परिचय आपल्या पदाधिकाऱ्यांबरोबर करून देणार होते, पण तिथे या दोन नगरसेविकांनी म्हणजे दीपा गवते आणि अपर्णा गवते यांनी तिथे अक्षरशः रडायला सुरुवात केली. याचं कारण असं आहे की जर अशा पद्धतीत नवी मुंबईमध्ये शिवसेनेचे नेते त्यांना वेठीला धरणार असतील तर लोकसभेच्या उमेदवारांचं काम का करायचं असा प्रश्न या नगरसेविकांनी विचारायला सुरुवात केली. आणि त्यामध्ये 15 ते 16 नगरसेविका या महिला आहेत, त्यामुळे एक रडते दुसरी रडते असं बघता बघता त्या गणेश नाईकांच्या कार्यालयामध्ये प्रचंड मोठा कल्लोळ सुरू झाला आणि गोंधळ सुरू झाला. याच गोंधळामध्ये मग तिथल्या भाजपच्या नेत्यांनी हुर्यो उडवायला सुरुवात केली, शिवसेनेच्या नेत्यांच्या विरोधात घोषणा द्यायला सुरुवात केली आणि मग आमदार pratap sarnaik, माजी आमदार ravindra phatak आणि naresh mhaske यांना आल्या पावली तिथून परत जावं लागलं. आता या सगळ्या गोष्टी नवी मुंबईत आज घडल्या आहेत, पण naresh mhaske यांच्या उमेदवारीला मोठ्या प्रमाणात विरोध असल्याचं ठाण्यामध्ये आपल्या लक्षात येतंय. आता जो विरोध बघा, naresh mhaske हे जिल्हा प्रमुख आहेत, खरं तर शिवसेनेच्या एका शिवसैनिकाला उमेदवारी मिळाली आहे हे जरी खरं असलं तरी नरेश म्हस्केंच्या बाबतीत मी स्वतः जी काही माहिती घेतली ती अनेक नगरसेवकांची जी नाराजी आहे त्या नाराजीचं कारण आता थेट मुख्यमंत्र्यांना समजून घ्यावं लागणार आहे. हे नगरसेवक thane शहरातले आहेत, हे नगरसेवक घोडबंदर पट्ट्यातले आहेत. naresh mhaske यांना ही उमेदवारी मिळणार याची सगळ्यात पहिली बातमी देणारा पत्रकार मीच आहे. नरेश म्हस्केंना ही उमेदवारी मिळण्यामध्ये आपण घेतलेल्या मुलाखतीचा सगळ्यात मोठा योगदानाचा वाटा आहे हे म्हस्केंचे विरोधकही कबूल करतायत आणि समर्थकही कबूल करतायत. त्यातल्या काही गुणात्मक मूल्यांवर एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री म्हणून आणि मुख्य नेते म्हणून नाराजी व्यक्त केली, पण फलश्रुती म्हणून म्हस्केंना उमेदवारी मिळालेली आहे. आता म्हस्केंसाठी ठाण्यातले बघा, नवी मुंबईत त्यांना विरोध झालेलाच आहे, आता ठाण्यात देखील जो विरोध आहे तो सुप्त विरोध आहे. ठाण्यामधला विरोध जो आहे हा दबलेला विरोध आहे. हा विरोध उफाळून येणार का? भाजपचे काही पदाधिकारी हे आता त्यांनी राजीनामा दिलाय नव्या मुंबईतल्या मंडळींनी. भाजपचे जे शहरातले, thane शहरातले जे काही पदाधिकारी आहेत हे खरंच म्हस्केंचं मनापासून काम करणार आहेत का? इथपर्यंत विषय गेलेला आहे. आणि जसं मी आपल्या एका मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की 2009ला eknath shinde यांनी हट्टाने विजय चौगुले यांची उमेदवारी मागितली होती, त्याचं कारण होतं राजन विचारे यांना असलेला विरोध. कालांतराने राजन विचारे खासदार झाले. आता naresh mhaske यांच्या बाबतीत जर काही कमी जास्त झालं तर फक्त फटका हा एका eknath shinde या नेत्याला बसणार नाहीये, तर तो राज्याच्या मुख्यमंत्र्याला बसणार आहे, हे इथे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि हे समजून घेताना एकट्या मुख्यमंत्र्यांनी काम करायला हवंय का, फक्त पदाधिकाऱ्यांनी काम करायला हवंय का? तर हे जे काय बोल बच्चन बडबोले नेते आहेत शिवसेनेचे, त्यांनी देखील स्वतःवर भान ठेवायला हवंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नरेश म्हस्केंना आत्मपरीक्षण करावं लागणार आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांना विरोध का होतोय? आता कदाचित खाजगीमध्ये जेव्हा ते मला भेटतील त्यावेळेला ते हे कबूलच करणार नाहीत की त्यांना विरोध आहे म्हणून. पण मित्र हो, naresh mhaske हे माझे वैयक्तिक मित्र आहेत, हे जरी खरं असलं तरी नरेश म्हस्केंना कमालीचा विरोध आहे. हा विरोध जर थांबवायचा असेल तर मुख्यमंत्र्यांना स्वतः ठाण्याच्या होम पिचवर उतरावं लागणार आहे. मग तो विरोध अगदी मुख्यमंत्र्यांच्या खाजगी बंगल्याच्या आवारापासून ते थेट गायमुखपर्यंत आणि इकडे म्हणजे बघा, जर मीरा भाईंदरचा मी अजून उल्लेखच केलेला नाहीये, तिथे देखील त्यांना विरोध आहे. तो विरोध कशाचा आहे तर तो शिवसेनेचा उमेदवार म्हणूनचा विरोध आहे. आता जोपर्यंत फडणवीस आणि eknath shinde हे युती म्हणून किंवा महायुती म्हणून जर मैदानात ठाण्याच्या उतरले नाहीत तर म्हस्केंचं जिंकणं हे जवळपास अशक्य कोटीतलं आहे, अशा स्वरूपाचं वातावरण बघायला मिळतंय. आता हे तुम्ही म्हणाल, तुम्ही काय सांगताय, हे याला काय आधार आहे? तर मी आता shrikant shinde यांचा अर्ज भरण्यासाठी डोंबिवलीच्या या निवडणूक अधिकाऱ्यांच्या केंद्रापर्यंत पोहोचलो होतो आणि तिथे मी अनेकांशी बोललोय, अनेकांनी येऊन आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल ते कल्याण मतदारसंघातल्या लोकांचा काय संबंध, तर असं नाहीये. shrikant shinde यांचा अर्ज भरण्यासाठी ठाण्यातून मोठ्या प्रमाणात हजारो कार्यकर्ते तिथे पोहोचलेले होते, स्वतः मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते आणि तिथे आत्ता जवळपास 20 ते 25 हजारांचा जो काही कार्यकर्त्यांचा समूह होता, कार्यकर्त्यांची गर्दी होती, ती श्रीकांत शिंदेंसाठी होती आणि नरेश म्हस्केंना असलेल्या विरोधासाठी तिथे आत्ता हा विरोध सुप्त आहे. नवी मुंबईत तो जाहीर झाला, मीरा भाईंदरमध्ये तो आता बोलला जातोय, पण ठाण्यामधल्या विरोधाकडे मुख्यमंत्री लक्ष देणार आहेत का, उपमुख्यमंत्री त्यात लक्ष घालणार आहेत का, हा लाख मोलाचा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न जर सुटला नाही तर मुख्यमंत्र्यांसमोर येणाऱ्या काळामध्ये अडचणी वाढू शकतात. त्यामुळे जे काही उमेदवार होते, बघा शिवसेनेकडे दर्जेदार उमेदवार नव्हता हे आपण समजून घेतलं पाहिजे, पण त्यातही मीनाक्षी शिंदे यांचं नाव पुढे आल्यानंतर मीनाक्षी शिंदेंना उमेदवारी मिळाली तर एका महिलेला प्रतिनिधित्व मिळेल असं वाटलं होतं. नरेश म्हस्केंनी पक्षासाठी काम केलेलं हे जरी खरं असलं तरी त्यांना असलेला नगरसेवकांचा आणि पदाधिकाऱ्यांचा विरोध हा मुख्यमंत्र्यांना दुर्लक्षून चालणार नाही. त्यामुळे आता शिंदे आणि फडणवीस हे जसं सरकार एकत्र चालवतात तशी ठाण्याची जागा जिंकण्यासाठी त्यांना ठाण्यात पोचावं लागेल दोघांना. हे अगदी सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे, कारण अगदी 24 तासांनी म्हस्के हे चांगले उमेदवार नाहीत हे स्पष्ट झालेलं आहे. आता ही कुजबूज आहे, ही कुजबूज अगदी भाजपच्या पातळीवर जाहीर झाली आहे. भाजपच्या प्रदेश कार्यालयामध्ये हे सगळी नेते मंडळी किंवा हे सगळे पदाधिकारी राजीनामे घेऊन पोचलेले आहेत आणि ते लोण जे आहे ते लोण ठाण्यात पसरणार नाही, कारण तिथे एकनाथ शिंदेंचा दरारा आहे, त्यांची जरब आहे. हे जरी खरं असलं तरी प्रत्यक्षात मतदान केंद्रावर जाऊन काय होतं हे खूपच महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी शिंदे फडणवीस यांना एकत्र उतरावं लागेल, अन्यथा म्हस्केंचा दिल्ली गाठण्याचा प्रवास हा काहीसा कठीण होऊ शकतो. आपल्याला काय वाटतं, नरेश म्हस्केंना ठाण्यामध्ये भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांकडून जो सुप्त किंवा मूक विरोध आहे या विरोधाचं आपल्याला काय कारण वाटतं? अचानक विरोधक जे म्हस्केंच्या विरोधात बोलू लागले आहेत, काम करू लागले आहेत किंवा मतप्रदर्शन करू लागलेले आहेत, याचा नेमका अर्थ काय काढायचा?
Thane लोकसभा मतदारसंघ मुख्यमंत्री eknath shinde यांना 2009 सारखा धोका देऊ शकतो का? आपलं काय मत आहे हे आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त करा. आपण व्यक्त केलेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. बघा, या व्हिडिओमध्ये व्यक्त झालेली मतं ही माझी व्यक्तिगत मतं नाहीत. निवडणुकीचा निकाल राजन विचारेंच्या बाजूने लागावा किंवा नरेश म्हस्केंच्या बाजूने लागावा याच्यामध्ये टाईम महाराष्ट्र काहीही हस्तक्षेप करत नाही. पण प्रत्यक्षात ग्राउंड रिअलिटी काय आहे हे जाऊन समजून घेणं एका चांगल्या पत्रकाराचं लक्षण समजलं जातं. ती भूमिका मी पार पाडलेली आहे आणि त्यातून जे काही सार आलेलं आहे ते मी आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आपण हा व्हिडिओ अत्यंत निष्पक्ष पद्धतीने पाहावा आणि त्या निष्पक्ष पद्धतीनेच तो व्हायरल करावा. जर तुम्हाला आवडला तर, जर तो आवडला नाही तर तो का आवडला नाही हे देखील आपण मला सांगितलं तर मी त्याच्यामध्ये नक्की सुधारणा करेन. तूर्त इथेच थांबतो आणि असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.